शाळेमध्ये हिंदी भाषा शिकवण्याच्या विरोधात RajThackeray यांची पत्रकार परिषद पार पडताच मनसैनिक मुंबईमध्ये चांगलेच आक्रमक झालेत. भांडूप कांजूरमार्ग परिसरामध्ये पुस्तक विक्री करणाऱ्या दुकानांमध्ये जाऊन मनसैनिकांनी हिंदी भाषेची शालेय शिक्षणाची पुस्तकं शोधून फाडून आणि जाळून टाकली. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. काही वेळापूर्वी पुण्यामध्ये देखील असंच आंदोलन सुरू होतं आणि मुंबईमध्ये देखील मनसेनं आक्रमक पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळत आहे.
फक्त मराठीचीच पुस्तकं द्यायची, अन्यथा आज आम्ही फक्त याचं कव्हर जाळतोय, यापुढे सगळी पुस्तकं जाळली जातील. आज सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्र शासनाला हिंदी सक्तीच्या निषेधार्थ पत्र आज दिलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही महाराष्ट्र सैनिकांनी कांजूरमार्ग, भांडूप आणि विक्रोळी विभागातील सर्व स्टेशनरीज जिथे पुस्तकांची विक्री होते त्यांना आज आम्ही आमच्या पद्धतीने आज विनंती केली आहे की हिंदी भाषेचं सक्तीचं जे काही पुस्तक पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी आलंय ते अजिबात विकू नये.